दहा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आता आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत, तारीख याच्यासाठी सांगितली की दहा डिसेंबर म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की याच्या आधी दोन ते तीन दिवस धुई होती आणि धुईनंतरही याच्यावर कुठेही असर नाही आहे. आपण शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ आणि जाणून घेऊ की हे गाव, त्याच्यानंतर एक कधी टाकलेलं रोप आहे, किती दिवसाचं आहे वगैरे वगैरे वगैरे. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. मी भारत देशमुख, गाव आंबेवाडी, तालुका गंगापूर.
भारत देशमुख. हे आंबेवाडी गाव आहे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो, आंबेवाडी हो, संभाजीनगर. हो.
हे रोप किती किलोचं आहे?
हे रोप आहे दोन किलो.
दोन किलो.
हो.
आणि आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला किती दिवसाचं झालं हे?
हो. हे एक महिना प पंधरा दिवस किंवा दहा दिवस झाले समजा. हा.
एक महिना दहा दिवस ते पंधरा दिवस, साधारण दीड महिना असं म्हणावं आहे की नाही.
हो. हो, दीड महिना. हो, दीड महिना.
आता ही गुंडी तर मी उपटली आहे आत्ताच, पण तुम्ही तुमच्या हातानं एक छोट्यात छोटी आणि एक मोठ्यात मोठी, म्हणजे जे बारीक राहिलेलं असेल ते एक उपटा तुमच्या, हां, आणि मधलं उपटा.
तर ही ब ही हो, आपण हे एक साईज बघू शकतो.
बरेच जण म्हणतात ते वरणावर जाड येतं म्हणून आपण आतमधलं घेऊ.
हो, हे बघा, ही साईज बघू शकतो आपण.
ही तुमची मोठ्यात मोठी साईज आहे ना, आणि तुमची छोट्यात छोटी साईज.
ह मी हो हो, छोट्यात छोटी साईज. हो.
अच्छा. आणि याची पात आहे ना, म्हणजे हे तुमच्या हातात धरा आणि पात त्याची ताट करा. हे हे रोप टाकून द्या खाली, हे दोन धरा, धरा दोन्ही हातात.
हो हो,
हां.
हाईट पण बघू शकता.
आणि ॲलोमॅजिकचा स्प्रे घेऊन याला किती दिवस झालेत आज?
आज चौथा दिवस आहे आलो मॅजिक. हो, चौथा दिवस.
चौथाच दिवस आहे. अच्छा. धुईचा काही असर नाही.
नाही, धुईचा असं नाही.
किती किलो रोप आहे हे?
दोन किलो. दोन
दोन किलो आहे. घरचं बी आहे का कंपनी?
नाही, हे प्रशांत. हो, प्रशांत पुड्याचं बी.
प्रशांत बियाणं आहे, प्रशांतचं आहे. आता मी तुम्हाला उभं राहून दाखवतो. तुम्हाला असं वाटेल मी एका कोपऱ्यावर उभा आहे. आपण आतमध्ये जाऊ थोडंसं. आता घड्याळीत वाजलेले आहेत सध्या सव्वा तीन, म्हणजे दहा तारखेचा अर्धा दिवस गेला आहे
बरोबर, तुम्ही आठ दिवसानंतर बरोबर.
आणि कुठेही आपल्याला याच्यावरती करपा दिसत नाही आहे.
आणि पंधरा तारखे किती
जाड पोंगा झालेला आहे चांगला.
पंचवीस पंचवीस दहा लागेल, पंचवीस अकरा लागेल.
पंचवीस दहाला पंचवीस दहाला.
याच्यानंतर मी असा पलीकडे होतो, असंही तुम्ही पाहू शकता.
आणि कुठलाही कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही त्याच्यावर.
हां, काय म्हणले?
कुठलंही कीटकनाशक नाही आणि बुरशीनाशक नाही, फक्त ऑर्गॅनिक नाशक नाशक केमिकलचं कुठलंच नाही.
न जैविक न जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक, न केमिकलचं कुठलंच घेतलेलं नाही. तर आणि औषध आपलं ऑर्गेनिक आहे, सेंद्रिय फवारलेलं आहे.
ऑर्गॅनिक हो, सेंद्रिय फवारणी.
हे कितवं वर्ष आहे तुमचं या पद्धतीने करायचं?
हे दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष.
हो हो, गॅप झाला नाही.
मधला एक वर्ष आपला गॅप झाला,
फ याला हो, रोपाला फवारलेला आहे.
रोपाला फवारलेलं होतं. हां, अच्छा. तर हे मग दुसरं कसं हो, तिसरं वर्ष असेल, बरोबर ना?
तिसरं तिसरं रोपाला, हा तिसरं.
हां, तीन वर्ष झालेत भारत भाऊ या सेंद्रिय पद्धतीनं हे करतायत. आणि तुम्हाला तारीख याच्यामुळे सांगितली की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की दहा तारखेच्या आधी
खूप धूळ.
पश्चिमी देशामध्ये आलेला पाऊस, ढगाळ वातावरण, त्याच्या काही पडला होता पाऊस
हो, पावसाने काही फरक पडला नाही. प ना पात पडली ना का काहीच नाही, काहीच नाही. पाऊस पण पडला होता आणि त्या दिवशी आम्ही सकाळी पाणी दिलेलं होतं त्याला, तरीही काय हो हा त्या दिवशी सकाळीच पाणी दिलेलं होतं आणि रात्री पाऊस आला तरी.
ज्या दिवशी पाऊस पडला होता त्या दिवशी. अच्छा, <laughs> पाऊस आला. तर असं आहे, याच्यामुळं आम्ही म्हणतो की बुवा थोडं सेंद्रिय शेतीकडे वळावं, कारण पिकासोबत जमिनीची पण काळजी होते आणि जमिनीची काळजी घेतल्यानंतर ती खिशाची पण काळजी घेते. इथे एक आपल्याला थोडासा एक फरक जाणवतो की आजूबाजूला हे झाडं आहेत आणि झाडं असल्यामुळे या शेवटचे दोन वाफे जरा जास्त हिरवे आहेत,
हो हो, जास्त हिरवे
हे आपण बघू शकतो.
लिंबा लिंबाचे झाडं असल्या कारणामुळे.
हां, तर असा आपला रोपावरचा रिझल्ट आहे. आज ते रोपं उपटून लावायला सुरुवात करणारे, पण लेबर थोडं उशिरा आलेलं आहे, त्याच्यामुळे आजचं उद्या होऊ शकतं. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीचीही काळजी आणि खिशाचीही काळजी. धन्यवाद.